नमस्कार, आज आपण बनवतोय अगदी योग्य मापात न चुकता एकदम परफेक्ट पद्धतीमध्ये प्रसादाचा शिरा कसा बनवायचा याची रेसिपी. तर प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी ना मी इथं सव्वा वाटीच्या प्रमाणात प्रमाण घेतलेलं आहे. आपल्याला प्रसादाचा शिरा बनवताना सव्वाच्या प्रमाणात असं प्रमाण घ्यायला लागतं. तर मी इथं ही छोटीच वाटी घेतलेली, घरातले यांनी सगळे माप मोजून घेतलेले आहेत. तुम्हाला जास्त बनायचं असेल तुम्ही 1.25 किलोसुद्धा प्रमाण घेऊ शकता. तर मी इथं 1.25 वाटी रवा, 1.25 वाटी साखर, 1.25 वाटी तूप, एक केळ घेतलेले आहे, थोडेसे असे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आता हे तर झालं 1.25 वाटीचं प्रमाण, पण दुधाचं प्रमाण बऱ्याचशा जणांचं चुकतं. तर इथं काय करायचं आहे, दूध आपल्याला घेताना ना 1.5 वाटी दूध आणि 1.5 वाटी पाणी असं ह्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आपल्याला एखाद्या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ज्या वाटीने 1.25 वाटी आपण रवा घेतला आहे ना त्याच वाटीने 1.5 वाटी आपल्याला पाणी आणि 1.5 वाटी दूध असं टाकून घ्यायचं आहे. आणि हे दूध आणि पाणी आपल्याला ना गरम करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं 1.5 वाटी दूध आणि 1.5 वाटी पाणी घेतले. आता याला गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवून देऊया. तोपर्यंत ना एक गॅसवर ना एक कढई गरम करायला ठेवायची, जाड बूड असलेली, आणि त्याच्यामध्ये आपण घेतलेलं सगळं तूप टाकून घ्यायचं आहे. आता लगेच याच्यामध्ये तूप गरम झाल्यानंतर रवाही टाकून घ्यायचा आहे आणि छान असा कमी गॅसवरती हा रवा आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना ना गॅस अजिबात फास्ट करायचा नाही आहे, कमी गॅसवरती रवा भाजायचा आहे, म्हणजे रवा आतपर्यंत व्यवस्थित असा भाजला जातो. आणि वरवर जर आपण फास्ट गॅसवरती जर रवा भाजला तर वरवरच असा भाजतो आणि आतून असा कच्चा राहतो. त्यामुळे रवा आपल्याला कमी गॅसवरती व्यवस्थित त्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता हळूहळू रवाही भाजायला लागलेला आहे. त्याचा आपल्याला कलर चेंज करायचा आणखी थोडासा. तर बघू शकता इथं रवा व्यवस्थित भाजलेला आणि हलकासा कलरही चेंज झालेला आहे. आता लगेच याच्यामध्ये आपल्याला कट करून घेतलेले केळी टाकून घ्यायचे. तर बरेचसे लोक काही चुकी करतात की केळ हे ना आपलं अगोदरच कट करून ठेवतात, त्यामुळं काय होतं केळीचा कलरही काळा पडतो, त्यामुळं रव्याचा कलरसुद्धा काळा पडायची शक्यता असते. त्यामुळे ही चूक अजिबात करायचं नाही. ज्यावेळेस आपल्याला केळ रव्यामध्ये टाकायचं तेव्हाच लगेच कट करून टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं केळ टाकल्यानंतर व्यवस्थित मी ह्या रव्याबरोबर केळसुद्धा भाजून घेतलेलं आहे आणि मस्त मऊसूद असं आपलं केळी झालेली बघू शकताय तुम्ही. आता लगेच आपण बारीक कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्ससुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे तर व्यवस्थित असं याला परत एकदा मिक्स करून घ्यायचे. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ना लगेच आपण दूध आणि पाणी जे गरम करून घेतलं होतं त्याच्यामध्ये लगेच सगळं टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅस हा कमीच ठेवायचा आहे आणि छान असं एकत्रित याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हळूहळू ह्या शिऱ्याने सगळं दूध आणि पाणी हे शोषून घेतलेलं आहे आणि शिरा हा थोडासा कोरडा झालेला आहे. आता लगेचच काय करायचं, आपल्या याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि फक्त ना 1 ते 1.5 मिनटं याला एक वाफ काढून घ्यायची. फक्त 1 ते 1.5 मिनटं आपण याच्यावर झाकण ठेवून घेऊया. तर बघू शकता 1 ते 1.5 मिनिट झालेले, याच्यावरती झाकण काढून बघायचं आहे. मस्त आपला रवा असा मस्त मऊसूद झालेला आहे आणि पूर्ण असा कोरडा झालेला आहे. आता लगेच आपल्याला याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची.
तर पूर्ण हा शिऱ्यामधलं किंवा रव्यामधलं पाणी आटल्यानंतरच आपल्याला साखर टाकून घ्यायची आणि साखर टाकल्यानंतर परत ह्या शिऱ्याला पाणी सुटतं. आपल्याला परत असंच मिक्स करत राहायचं आणि थोडंसं हा परत असा कोरडा करून घ्यायचा आहे. आता लास्टमध्ये आपल्याला थोडीशी वेलची पावडर याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि मस्त एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मौसूद असा आपला प्रसादाचा शिरा बनवून तयार झालेला आहे. आता श्रावण महिना चालू आहे, बरेचसे जण प्रसाद बनवतात आणि प्रसादासाठी शिरा बनवताना बऱ्याचशा जणांचं प्रमाण चुकतं किंवा व्यवस्थित परफेक्ट जमत नाही. तर ह्या प्रमाणामध्ये तुम्ही बनला ना अजिबात तुमचा शिरा चुकणार नाही. बघू शकता मस्त असं मौसूद आपला रवा बनवून तयार झालेला आहे. लगेच गॅस बंद करून घ्यायचा. आता एका वाटीमध्ये हा शिरा काढून घेऊया. तर मी इथं वाटीमध्ये ना खाली एक बदाम ठेवून घेतलेले आहे आणि त्याच्यावरती शिरा अशा पद्धतीने आपल्याला चमच्याने सेट करून घ्यायचा आहे. आता लगेच एका मोठ्या प्लेटीमध्ये हे मी शिरा काढून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त मौसूद तोंडात टाकताच विरघेल एवढा छान आपला हा शिरा बनवून तयार झालेला आहे. आता मी इथं तुळशीचा पत्ताही ठेवून घेतलेला आहे. छान असा आपला प्रसादाचा शिरा बनवून तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा. कशी वाटली ना तुम्हाला माझी आजची रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.